गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या पंचगंगा नदीची पूरपरिस्थिती नियंत्रण कक्षाची पाहणी आज खासदार धैर्यशील माने यांनी केली. महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापनकडे यंत्रसामुग्री किती आहे याची माहिती घेतली. पूरपरिस्थिती निर्माण झाली तर काय काय व्यवस्था केल्या आहेत याचा सुद्धा आढावा खासदार धैर्यशील माने, उपायुक्त संजय काटकर तसेच आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे यांच्याकडून घेण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्यासह महायुतीतील नेते उपस्थित होते. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर वाढू लागलाय. पंचगंगा नदी यंदाच्या पावसाळ्यात दोन वेळा पात्राबाहेर गेली होती. राधानगरी, चंदगड, गडहिंग्लज, आजरा, शाहूवाडी या घाटमाथ्यावर पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. तसेच धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे धरण साठ्यामध्ये मोठी वाढ होऊ लागली. त्यामुळे पंचगंगा नदीची पाण्याची पातळी वाढू लागली. याच अनुषंगाने खासदार धैर्यशील माने यांनी आज शहरातील पंचगंगा नदी घाटावर जाऊन पाहणी केली. यावेळी इचलकरंजी महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापनतर्फे पूर परिस्थिती, नागरिकांना रेस्क्यू कसे करायचे, स्थलांतरित कुठे करायचे याचा आढावा घेत यंत्रसामुग्रीचा वापर कसा करायचा त्याची प्रात्यक्षिकही दाखवण्यात आली. खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून पूरपरिस्थिती यंत्रसामुग्रीला निधीही देण्यात येणार आहे. पंचगंगा नदीला पूर आल्यानंतर सर्वात जास्त फटका शिरोळ व इचलकरंजी शहराला बसत असतो. शहरी भागात नदीच्या पुराचं पाणी घुसल्यानंतर हजारो नागरिकांना स्थलांतरित करावं लागतं. यावेळी पूरपरिस्थिती यंत्रसामुग्रीचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. खासदार धैर्यशील माने यांनी आज पूर परिस्थितीचा आढावा घेतला व सूचनाही केल्या. यावेळी इचलकरंजी महापालिकेचे उपायुक्त संजय काटकर, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, इचलकरंजी शिवसेना शहराध्यक्ष भाऊसू आवळे, अशोक स्वामी, इक्बाल कलावंत तसेच महानगरपालिकेचे कर्मचारी संजय कांबळे व रेस्क्यू टीम व महायुतीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं पूर आल्यानंतर त्याच्या व्यवस्थापनाच्या बाबतीतल्या केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती मी आज उपायुक्त काटकर साहेबांच्याकडनं आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांच्याकडनं घेतली. अतिशय व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून लागणाऱ्या सगळ्या व्यवस्था त्यांनी तयार केलेल्या आहेत. डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये जे मूलभूत गरजा आहेत त्या महापालिकेकडं या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून घेतलेल्या आहेत.
कुठल्याही नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी म्हणून ते तयार आहेत अशा पद्धतीचे त्यांनी मला या ठिकाणी काही डेमोज दाखवले. बोटच्या बाबतीत असेल, नवीनच यंत्र एक अशा पद्धतीचं की जो जर एखादा पुराच्या परिस्थितीमध्ये वाहून जाणारा एखादा व्यक्ती असेल तर अगदी सेकंदामध्ये त्याला बाहेर काढण्यासाठी म्हणून दोन व्यक्ती एका ह्याला धरून बाहेर काढण्यासाठीचं एक नवीन यंत्र, मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यातलं पहिलंच त्या पद्धतीचं यंत्र त्यांनी इचलकरंजी महानगरपालिकेने घेतलं. त्याचबरोबर बोट्सपासून, लाईफ जॅकेट्सपासून, टॉर्चेसपासून ते कटर्सपर्यंत, त्याचबरोबर साप आणि ह्याच्या कीटकांच्या सुरक्षेपासून ते या ठिकाणी असणाऱ्या एखादं जर समजा आपत्तीमध्ये काही कोसळलं असेल तर ते कटिंग करण्यापासून त्याला बाहेर काढण्यापर्यंत या सगळ्या व्यवस्थेमध्ये लागणारी सा यंत्रसामग्री ही आज महापालिकेकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. निश्चितच डिझास्टर मॅनेजमेंट हे डिझास्टर आल्यानंतर करायचं नसतं, तर त्याची पूर्वतयारी आधीपासून त्या ठिकाणी चालू ठेवायची असती. मी आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत, उपायुक्तांना सूचना दिलेल्या आहेत की त्याचं काही या ठिकाणी तांत्रिक गोष्टी ज्या आहेत त्या अनुषंगानं ट्रेंड स्टाफ एखाद्या इक्विपमेंटसाठी असणं अत्यंत गरजेचं आहे. एखादी नवीन आपण इक्विपमेंट घेत असू तर त्या बाबतीतलं ट्रेनिंग प्रत्येकांना देणं, नागरिकांना त्याच्या बाबतीतली माहिती त्या ठिकाणी असणं आणि एक एस ओ पीज जे त्यांनी तयार केलेले आहेत, प्रत्येक विभागवार तयार केलेले आहेत, त्यांचे जे महापालिकेचे पाच प्रशासकीय वॉर्ड, चार प्रशासकीय वॉर्ड आहेत, त्या अनुषंगानं त्या त्या वॉर्डामध्ये जर अशा पद्धतीचं पाणी वाढण्याचं किंवा आणि कुठल्याही पद्धतीचं डिझास्टर असेल तर त्याचं नियोजन काय करावं याच्या बाबतीतल्या एस ओ पीजची माहिती विभागवार या ठिकाणी लोकांना पत्र देऊन या ठिकाणी कळवणं हे अत्यंत गरजेचं असतं. आज आपण सर्वजण या ठिकाणी ह्या नदीकाठावर आल्यानंतर व्यवस्थापन योग्य पद्धतीनं काम करतंय, प्रशासन व्यवस्थित पद्धतीनं या ठिकाणी काम करतंय. आपण अपेक्षा धरूया की पुराची परिस्थिती उद्भवूच नये, पण जरी या ठिकाणी तशा पद्धतीचं संकट उद्भवायला लागलं तर नागरिकांना मला विनंती करायची आहे की आपण जे प्रशासन सूचना देईल त्याचं पालन आपण सर्वांनी करावं आणि स्वतःला आणि आपल्या कुटुंबियांना सुरक्षित ठेवावं.